कसं काय कर्जत जामखेडकरांनो पहिल्यांदा मी रोहितदादांच्या भरपूर आभारी आहे मला इकडे बोलवलं तुमच्यासमोर <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाही आहे पण मी प्रयत्न करणार मागचे जे तीन चार महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी जे आम्ही वर्ल्डकप जिंकलो तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जि जिंकायचं आहे वर्ल्ड कप वर्ल्डकप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलं आहे <laughs>